समर्थांना अभिप्रेत असणारी भिक्षा, श्री समर्थांना अभिप्रेत असणारी झोळी भिक्षा असं आपण म्हणूया. कारण समर्थांची जी झोळी आहे, समर्थांची जी भिक्षा आहे, समर्थांचं जे देशाटन आणि त्याच्याशी जोडलेलं हे भिक्षेचं नातं आणि भिक्षेतून केलेलं देशाटन. भिक्षा ही केवळ एका उदरभरणासाठी नाही, भिक्षा ही केवळ स्वार्थासाठी नाही, भिक्षा ही केवळ कुठल्या व्यक्तिगत काही कारणासाठी नाही, प्रपंचासाठी नाही, तर समर्थांनी जी भिक्षा मागितली ही भिक्षा ही केवळ आणि केवळ एक राष्ट्रकार्य आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून समर्थांनी दासबोधामध्ये संपूर्ण समास सांगितला, एक समास लिहिला त्याच्यावर. आणि ही समर्थांची भिक्षा काय सांगते आपल्याला? प्रत्यही मागणे भिक्षा मिळाली न मिळो तरी, नित्य नूतन इंडावे धुंडावे भक्त प्रेमळ, कुग्रामे अथवा नगरे पहावी घरांची घरे, भिक्षा मिसे लहान थोरे परीक्षण सोडावी. काय व्यापकता आहे, किती उच्च विचारसरणी आहे त्याच्या पाठीमागे, किती व्यापक शिकवण आहे. आणि ही भिक्षा काही आजची नाही आहे. ही भिक्षा जी आहे ही भिक्षा दत्त संप्रदाय, नाथ संप्रदाय याच्यामध्ये सुद्धा आलेली आहे. दत्त गोरक्ष आदी करुणी भिक्षा मागती जनी, समर्थांनी दासबोधामध्ये म्हटलेलं आहे. काही भिक्षा आहे म्हणावे, अल्पसंतोषी असावे आणि बहुताणिता घ्यावे मुष्टी एक. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य संस्थापनेच्या कार्यामध्ये समाज संघटन, राष्ट्र कार्य आणि राष्ट्रधर्म जागवण्याचं कार्य जर समर्थ संप्रदायामध्ये कोणत्या सूत्रांनी केलेलं असेल, कोणत्या सूत्रामध्ये बांधलेलं असेल, तर ती समर्थांच्या भिक्षेशी बांधलेलं आहे. ही भिक्षा, अशी भिक्षा मागत असताना समर्थ असं म्हणाले की ही मागणी नाही आहे, याचना नाही आहे. उलट समर्थांची शिकवण अशी आहे की आमुची प्रतिज्ञा ऐसी, रामाला स्मरून सांगतायत, काही न मागावे शिष्यासी, आपणामागे जगदीशासी भजत जावे, असं सांगणारे समर्थ केवळ प्रपंचासाठी भिक्षा मागायला सांगतील, केवळ उदरभरणासाठी भिक्षा मागायला सांगतील, केवळ समर्थांचा संप्रदाय किंवा समर्थांना काही त्याच्यासून त्याच्यातून मठ निर्मिती करायची होती, मठ उभारणी करायची होती, काही मठ जीर्णोद्धार करायचे होते किंवा काही मंदिरं बांधायची होती, कशासाठी भिक्षा? काय भिक्षेचं प्रयोजन काय होतं? एवढ्या मोठ्या मठांची व्यापकता समर्थांनी त्या काळामध्ये निर्माण केली आणि तेव्हा सुद्धा समर्थ छत्रपतींना एवढ्या स्वाभिमानानं सांगतात की ही भिक्षा जी आहे ही राजे, ही या भिक्षेतून मला रामाचं मंदिर बांधायचं. आज आपण पाहतो की अयोध्येमध्ये सुद्धा उभं राहिलेलं राम मंदिर हे भिक्षेतून उभं राहिलेलं आहे. भिक्षेची व्यापकताच आम्हाला माहिती नाही, भिक्षेची व्यापकता आम्ही समजूनच घेतलेली नाहीये. काही धनिक पुढे आले होते, काही धनिकांनी सांगितलं असेल की आम्ही हे मंदिर बांधून देतो, पण आपल्यातल्या भारतीय संस्कृतीनं कोणाचीही एकाची मदत न घेता, कोणा एकावरती अवलंबून न राहता या अयोध्येचं राम मंदिर हे सर्वांच्या सहभागातून, सर्वांच्या भिक्षेतून, सर्वांच्या सहकार्यातून आणि सर्वांच्या प्रेमातून बांधलं गेलेलं मंदिर आहे. अशी ही समर्थांची भिक्षा आहे. आणि ही भिक्षा मागत असताना समर्थ दासबोधामध्ये म्हणतात, ऐसा भिक्षेचा महिमा, भिक्षा माने सर्वोत्तमा. ईश्वराचा अगाध महिमा तोही भिक्षा मागे. प्रत्यक्ष परमेश्वर सुद्धा भिक्षा मागतोय. प्रत्यक्ष परमेश्वराचं रूप सुद्धा या भिक्षेच्या रूपामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. दत्त गोरक्ष आदी करुणी हे सुद्धा भिक्षा मागतायत. दत्त गोरक्ष आदी करुणी सिद्ध भिक्षा मागती जनी, निस्पृहता भिक्षेतूनही प्रगट. वैराग्य आणि निस्पृहता, स्वाभिमान आणि त्याग हे सगळं जे निर्माण होतं ते भिक्षेतून निर्माण होतं. आणि समर्थ असं म्हणतात, भिक्षेचे नाही वैराग्य आणि वैराग्यापरते नाही भाग्य, वैराग्य नसता अभाग्य एकदेसी. या भिक्षेचा महिमा समर्थांनी वर्णन केलेला आहे. आणि काय आम्ही भिक्षेकडे त्या दृष्टीनं, कशा दृष्टीनं पाहतो? एक मात्र निश्चित आहे की ही भिक्षा मागत असताना हे राष्ट्रकार्य आहे, हे धर्मकार्य आहे, देव देशधर्माचं कार्य आहे आणि हे लक्षात ठेवून आपण भिक्षा मागत असतो. समर्थांनी अशी डिजिटल भिक्षा मागितली नाही, समर्थांनी अशी ऑनलाईन भिक्षा मागितली नाही, समर्थांनी अशी स्वतः जाऊन ती झोळी भिक्षा केलेली आहे. समर्थांनी घराघरामध्ये समर्थ जातात, कल्याण स्वामींना संदेश देतात, मनाचे श्लोक म्हणा, प्रत्येकाच्या घरासमोर जा आणि घरातून जी भिक्षा येईल ती भिक्षा घ्या आणि त्या निमित्तानं घराघरातल्या संस्कृतीचं तुम्हाला दर्शन होईल. घराघरातले व्यवहार काय आहेत ते कळतील, घरातल्या लोकांची परिस्थिती काय आहे ते तुम्हाला जाणून घेता येईल. हा या भिक्षेचा पाठीमागचा उद्देश होता आहे. आणि ही भिक्षा मागत असताना केवळ आपल्या स्वार्थासाठी कुणी मागत नाही, केवळ कोर्ट कचेऱ्यांसाठी कुणी मागत नाही, केवळ भांडण तंट्यासाठी कुणी मागत नाही, केवळ व्यक्तिगत कुठल्या तरी काहीतरी याच्यासाठी म्हणून भिक्षा मागितली जात नाही. तर भिक्षा जी मागितली जाते हे पवित्र कार्य म्हणून. या भिक्षेतून एक आणखीन एक साधलं जातं. भिक्षेतून स्वतःच्या अहंकाराचा पूर्ण निरास करण्याची या ठिकाणी आपल्याला व्यवस्था असते, संधी असते.
अनेक लोक भिक्षा आपल्या गळ्यामध्ये झोळी घालतात आणि भिक्षा मागतात. ती भिक्षा मागत असताना हे स्वतःसाठी नाही आहे, स्वतःच्या पोटासाठी नाही आहे, स्वतःच्या स्वार्थासाठी नाही आहे, स्वतःच्या घरासाठी नाही आहे, तर ही भिक्षा जी आहे हे राष्ट्रकार्य आहे, देव देश धर्माचं कार्य आहे. आणि या भिक्षेतूनच अन्नदानाची व्यवस्था होणार आहे. या भिक्षेतूनच या भुकेल्या जीवांसाठी काहीतरी त्यांच्या तृप्तीची व्यवस्था आहे. अशासाठी ही भिक्षा आहे. अशी भिक्षा समर्थांना अभिप्रेत. समर्थ स्वतः फिरले, स्वतः देशाटन केलं. समर्थांनी अखंड भारत हा पायी भिक्षेच्या माध्यमातून समर्थांनी पादाक्रांत केला. आणि भिक्षा जी आहे ही भिक्षा ही केवळ त्याग तर शिकवतेच, निस्पृहताही शिकवते, वैराग्यही आपल्याला ज्ञान प्रदान करणार अशा प्रकारचं वैराग्यही आम्हाला देते. आणि हीच भिक्षा दुसऱ्याला पवित्र कर्म करून उद्धार त्यांचा करून घेण्याची संधीही देत असते. भिक्षा अर्पण करतो ना आपण, त्यावेळेला आपले संकल्प हे त्या भिक्षेच्या माध्यमातून झोळीमध्ये जात असतात आणि त्या संकल्पातून पुढच्या सगळ्या आपल्या ज्या काही कार्य असतं ते घडत असतं. आपले संकल्प, आपल्या मनातले विकल्प, आपल्या मनातल्या भावना, आपल्या मनातल्या कल्पना, आपल्या मनातल्या सगळ्या ज्या इच्छा आहेत या भिक्षेतून त्या झोळीमध्ये अर्पण करण्याची व्यवस्था आहे. आणि श्रीधर स्वामी महाराज माझे गुरु सांगत होते की भिक्षेचं अन्न पचवणं म्हणजे अग्नी पचवण्याप्रमाणे, अग्निप्रमाणे ते असतं. कारण ही संकल्पानं बांधलेली भिक्षा असते आणि त्याच्यासाठी ही भिक्षा लोकांच्या आत्मीयतेच्या दृष्टीनं घरा घरासमोर जाऊन ही भिक्षा मागायची असते. असं हे भिक्षा म्हणजे पवित्र कार्य आहे, राष्ट्रकार्य आहे, धर्मकार्य आहे. आणि हेच संप्रदायाची भिक्षा हा आमचा स्वाभिमान आहे आणि त्यागही आहे. अशी ही भिक्षा समर्थांना अभिप्रेत असणारी ही भिक्षा आहे.